नमस्कार मित्रांनो, शुभ दुपार सगळ्यांना. बघा आज दुपार दुपारचं बघा मला ध्यान झालं, डब्यामध्ये अनारस असंच होतं. महालक्ष्मी गेल्या पण अनारशी बघितलीच नाही, ती डब्यात तशीच राहिली. म्हणलं चला दुपारचं एखादा अनारस तर खाऊन घ्यावं. आणि माझा लुक कसा दिसतोय सांगा कमेंटमध्ये. येड्या गबाळ्याच्या बायगत फक्त कुकुडाच्या टिकलीच मोठी पाहिजे. आत डुप्लिकेट डोरलं घातलंय बघा, नकलीवालं. छोटंसं आणलं होतं ते मध्ये इमोशनल व्हिडिओ करायला आणलं होतं. मला एक छोटी रील करायची होती इंस्टाग्रामला म्हणून घातलं होतं बघा. जाऊ दे, चला अनारस कुणा कुणाला आवडतं तेवढं सांगा आधी. माझ्या आवडीचा पदार्थ आहे अनारस आणि माझ्याच लक्षात नाही केलंय बरं का, पण खायचं लक्षात नाही माझ्या अनारस. मला लय आवडतं अनारस. आणि कुरकुरीत झालं ती जाळीबाज नसते, लय भारी जाळी पडली बघा, मस्तपैकी झालं ते छान लागतं ते. मी दिवाळीला पण केलं बरं का, आईला फोनवरच विचारते आणि मग मी करत असते. तरी ही अनारशी करताना काय झालं माहिती आहे का, अनारशी करताना माझ्याकडून तेल जास्त झालं, लयच तापलं तेल. पहिलं अनारस टाकलं ते उगरलं सगळं तेल, लय ताप, कमी जाळावर भाजावं लागते ती थोडी नॉर्मल. मग माझ्याच डोक्यात आलं थोडंसं तेल कमी करावं, कमी केलं आणि कमी गॅस करून थोडासा भाजून घेतलं, पण लय छान लागते ते. गौरायला केली ती तरी लाडू आहे ते थोडं अजून, डाळीचं शेवचं लाडू आहे अजून थोडं, अनारस आहे ते अजून. करंजा संपल्या. पहिल्या स्टार्टिंगला करंजावर करायच्या लाडूवर ताव मारला सगळ्यांनी, त्यामुळे ती संपल्या. पोरांनी बी येत जात येत जात करंजा आणि करायचं लाडूच खाल्लं, तर ह्याला खायना ते कोण. हे कडक असतंय व कुरकुरीत, त्यामुळं आणूही ह्याला खायला एवढी नादवतच नाही. मला तर आवडतं बघा हे, त्यामुळे मी खाते. पण एवढं बघा की आठ असं केलं हे केलं माझ्या लक्षातच नाही अनारशी आहे ती घरात म्हणून, ध्यानातच नाही ते. कापण्या बिपण्या उडल्या, कापण्या थोड्या राहिल्या तिथं एक दोन कापण्या पडल्या, पोरांनी आता घेऊन आली ती बाहेर. त्याच्यावर मग डबा हुडका गेला, मग मला काही गावलं अनारस डब्यात भरून ठेवले ते तसंच राहिलं. आणि बाजरी करायची काढायची, पुन्हा गौराया गेल्या का करायची, पुन्हा गेली तिकडे एक दिवस, पुन्हा गेली इकडे एक दिवस, कसं ध्यानात राहतं या, ध्यानातच राहिलं नाही. जाऊ माझी वाटा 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 करते, नवऱ्याला करते तिच्या करू बापडीच्या आपल्या का कर्ज आहे. पण तिचा नवरा तिला वाटतो का नाही साधा आहे, साधा नाही नवरा तिचा चॅप्टर आहे. मॅच वळखलं तिच्या नवऱ्याला. त्या माझ्या नवऱ्यानं नुसतं डाळ नासली या, भाव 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 करून भाव जेव्हा शेंडीवरनं वगुळ सोडलं का नाही तेव्हा कळत. इतके दिवस का बरं भावानं भावाला साथ दिली नाही, बायकोला का बरं साथ? मोठं काम आहे ना, घराच्या वेळेस पण साथ दिल्याचा देखावा करायचा, करू लागायचं लय नाही थोडं, आणि म्या केलं म्हणून पुन्हा डिंबीजारी गाजवायला आहे का नाही.
कायमच माझा मोठा दीर कायमच असा करतो आणि मी बराबर दिराचं पोतं ओळखलंय. विहिरीचं काम काढलंय म्हणून का तर त्यांना लाईफ टाईम विहीर लागणार आहे, पाणी लागणार आहे त्याचं, म्हणून भावाला गोड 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 बोलते ते आणि भाऊ बी गोड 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 बुडतोय. आणि बायको दिराला शिव्या देते, नवऱ्याला शिव्या देते. तुझा दिराला शिव्या द्यायचा काय संबंध नाही, तुझ्या नवऱ्याला भाजून खातो. आम्हाला तर वाटतं ही खेळी असेल तुमची, मी त्याला गोड बोलल्यासारखं करतो आणि तू शिव्या दे म्हणजे त्यांना विश्वास पटेल की मी खरंच ह्यांच्यासारखं वागतोय, आहे की नाही. एक एक वेळेस विश्वास ठेवून बघितलाय तुझ्या नवऱ्यावर आम्ही. त्यांच्या भावाला बसला असेल विश्वास, पण मला बसणार नाही. मेली तरी मला विश्वास बसणार नाही दिरावर, कारण दिरानं माझं एवढं वाटुळच केलंय, वाटुळच म्हणायला लागल. शर्ट ऐकली समजा डला मारून बसला. काम आम्ही नवरा बायको करतोय, ड्रायव्हरला मी भाकरी घालते, आता नवऱ्याला सुद्धा भाकरी घालायला ही टाळाटाळ करणार आहे. काय म्हणते, नवऱ्याला भाकरी घालणार नाही. नाही घालते की तुझ्या नवऱ्याला बी आज मी भाकरी, आजपासनं तुझ्या नवऱ्याला भाकरी आजपासनं घालती. तू नुसती आयती पुन्हा माझ्या नवऱ्यानं काम केलं आणि माझ्या नवऱ्यानं काम केलं म्हणून मिरवाय आहेच की पुन्हा. अगं तुम्हाला म्या ओळखू जाणं, ही माझा नवरा गोड माणसं गोड बोलली का नाही भाळतो त्यासनी. तसंच भाऊ गोड बोलला म्हणून भाळलाय नवरा, गोड बोललाय भाऊ म्हणून भाळलाय. आणि नवऱ्याला कळाय पाहिजे, जरा तरी कळाय पाहिजे. आधी मागचा दिवस पुढं आणणार आहे ती ही लोक. ही लोक गोड बोलते ती म्हणजे ह्याचा अर्थ काय, ही मागचाच दिवस पुढं आणणार आहे ती. खिळी करते ती खिळी. ही बस समजते का नाही भावाला, माझा भाऊ साधा आणि माझा भाऊ भोळा. इतक्या दिवस भाऊ चॅप्टरपणा, फोन पे धावला तर कशाचा फोन पेची हिस्ट्री म्हणलं घराचं खर्च झालेलं आ. आणि आता बायकोला बोलायचं देखावा करता मी फोन पेवर राहतच आणि हिस्ट्री राहतीन ह्या होतं. आणि तवा दाखवलं तवा कुठे गेलती, बायकोच्या पदराखाली गेलता मी तवा तुम्ही आ. बायको सांगल तसं वागणार, बायकोच्या ताटाखालचं मांजर आहे ती, नुसतं बायकोच्या ताटाखालचं मांजर आहे. मी काय म्हणती, कोणी काय का म्हणणार, पण मॅच ह्यांना वळखले नवरा बायकोसनी. कांबरून घ्यायचं येड्या गाबाळाचं, एकानं एकानं चॅप्टरपणा केल्यासारखं करायचं आणि समजा गावाला पाणी पाजायचं, ह्यांचं काम आहे. गावाला पाच चाल पाणी, पण मला पाणी पाजाय तुम्ही जाऊ नका. आणि मी तुम्हाला तुमच्या खोट्या रूपाला मी भाळणारी नाही आहे. ती भाऊ भाळत असेल त्यांचा तिकडं, भाऊ भाळत भावाला येत असेल पुळका की जर केलं तर रक्ताचं किंवा थोडं भावानं तण असं वाईट केलं का लगे भाळला भाव, वाईट तोंड केलं का भाळतायच की कोण बी. मग आता त्या दिवशीपासनं नवऱ्याचं बी नखरं बघते, घरात काय मटण आणलं काय आणलं का भावाला बोलवून जेवाय घेऊन येते ते, भावाला बोलवून जेवाय घेऊन येते ते.
आता काय करा वाटतं, कुरं फोडावं का काय करावं ह्या नवऱ्याच्या मोहरं. रात्री काका आलं म्हणून काकाला कोंबड्याचा बेत केला, तवा बी भावाला बोलवून आणलं. हा जिवलू जिवलू भाव म्हणतो तर भावाला बळ बळ वडून आणते ते, म्हणजे किती नॅट म्हणावं लागेल ह्या नवऱ्याच्यात बी. हा इतकी ह्यांनी दशा केली आपली, दुर्दशा केली, तरी ह्याच माणसाच्या सांगण्यात यायचं अजून. आ मग जरा माणसं वाढ बोलली का त्यांच्याच ह्याच्यावर हे करायचं आहे का नाही? आपण काम धरलं होतं, आपल्याला काय अशक्य होतं का ती? त्यांच्या वाचून काय नडत होतं का ती? किती रुपये दिले भावानं तुमच्या आता? मामाकून भय पैसे घेऊन तुम्ही दिले विहिरीवाल्याला, किती पैसे दिले आता? आ भावानं रुपया दिला नाही अजून. आता मामाकून पैसे घेतले तर ह्यांनी म्हणलं मामा ह्यांनाच मागणार आहे, तर ह्यांनाच मामा पैसे मागणार आहे, तर द्या म्हणा पैसे पुन्हा. जरा सुद्धा नवऱ्याला कळना झालंय, शाना सुरतापणा करणं झाल्या तर या. हा बोळ्यानं दूध पेले आणि करते म्हणजे सगळं कळतंय पण वळत नाही. भाव दिसला का समजा गार होतं या. मी काय म्हणते असू द्या, भाव तेवढा लायकीचा तरी पाहिजे होता. भावाची लायकी आहे का ती? आ आजपर्यंत भावानं शिकल्या सवरलेला आहे भाव, पण भावानं बायकोचं ऐकून दुर्दशा केली आपली. हा किचन लुबाडलं, शेरड लुबाडली, मसरं लुबाडली, आणि बायको काय सांगती या, मसरं मी राखली आणि ह्यावर राखलं. कळतंय ना तुला आता? बघ की का काय होतंय तुला? भाकरी कालवण करून शेरड मसर मसर राखते, शेरड कुठं शेरड इकलीच मसर राखते, रेडकं बांधते, मी धुणं करते, मी भांडी करते, मग आमचं करतेच का? तुझ्या तुझ्या परपंचाला तुझं तू करतेस करतेस म्हणजे काय जोजार करतेस कुणावर मी? आ आणि याव झालं त्या. अगं मी शेरडा मसर बघू लागत होती तिकडे रानात होती तवा, स्वयंपाक सगळ्याला करून तू नवऱ्याला आणि तुला करतीयच. आ तर लगी दूध काढायला हिला वाटते वाजते नऊ सकाळच्या डब्याला तर आता दोन दोन तीन दिवस झालं पुरगी चपाती माझ्यापासलीच नेती या मोना. मी लेकरांची माप काढणाऱ्यातली बाई नाही. मी म्हणली का? पण ही म्हणती का नाही मी अमुक करती तमुक करती पाड वाचती, जशी की आम्हाला करून घातली आणि सांगती या. हिला हिज हिला करून खायला होईना आणि हिच्या लेकरा वाचते हिच्या नवऱ्याला करून घालणं होईना. आणि ही काय सांगती आम्हाला? आ नवऱ्याला तणल्यावाने आणते, मोठं तुकडं मकाचं घ्यायचं आणि बारकं घ्यायचं, लय कष्ट करून दमलेलीच का मकला आणि ह्याला तुकडं घ्यायला लागलीच. राख जा की मसर, कळतंय ना आता तुला मसर राखायचं? तुझ्या नवऱ्याला काय हिरीकडे इकडे आमच्या येऊन दे म्हणलं नाही, नवऱ्याला तुझ्या बांधून घाल घरात, आम्हाला गरज नाही तुझ्या नवऱ्याची.